नमस्कार मित्रांनो, आज 2 September. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस तर काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 2 September. आज दिवसभरात रात्री मध्यरात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, हा जो कमी दाब आहे हा कमी दाब महाराष्ट्राकडे आलेला आहे, हा कमी दाब कोणत्या दिशेने जाणार आहे आणि रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये पाऊस वाढणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, रात्रीपासूनच बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. तर काही भागांमध्ये आज जोर जास्त आहे. त्यामध्ये जोर जास्त असलेली ठिकाणे कोणती आहे तर लातूर, धाराशिव आसपासचा भाग संततधार स्वरूपाचा पाऊस काही काही ठिकाणी या परिसरामध्ये बघायला मिळेल. नांदेड, नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. बीड, बीडच्या आसपासच्या भागामध्ये संततधार पावसाची शक्यता काही परिसरामध्ये आहे. बीड, चौसाळा, केज, जामखेड, कडा या परिसरामध्ये पावसाचा जोर आज जास्त राहील. दुपारपर्यंत मित्रांनो जो काही कमी दाब आहे हा कमी दाब आणखी पश्चिमेकडे सरकणार आहे, त्यामुळे पाऊस देखील आपला जो भाग आहे तो बदलणार आहे. नाशिक, नाशिकच्या पूर्व भागामध्ये जसं की अहिल्यानगर लगतचा भाग, इकडं हलक्या ते मध्यम रिमझिम पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये दुपारपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये आहे. त्यामध्ये सर्व भाग गोडेगाव, शिर्डी, राहता वगैरे, इकडं रालेगाव, कडा, शिरूर या सर्व भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण झाकाळलेलं वातावरण बघायला मिळणार आहे. सूर्यदर्शन फार कमी ठिकाणी होण्याची शक्यता आहे, बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत मित्रांनो हा जो कमी दाब आहे आणखीन पश्चिमेकडे सरकल्यानंतर नाशिकच्या पूर्व भागामध्ये पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळेल. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. त्याचबरोबर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता, अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर हा परिसर येतो. या परिसरामध्ये खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी या परिसरामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाचे वातावरण राहील. रात्रीनंतर हळूहळू परत कमी होताना आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर आहे तो जास्त राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या परिसरामध्ये देखील घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त राहण्याची शक्यता. इकडे अमरावती विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. रिमझिम पाऊस बहुतांश किंवा सर्वदूर असे वातावरण या परिसरामध्ये देखील बनलेले बघायला मिळत आहे. या भागांमध्ये देखील घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील, तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे.
नागपूर विभागातील थोडाफार पावसाचा जोर संध्याकाळपर्यंत जरी कमी झाला तरी पण हलक्या मध्यम पावसाचा अंदाज कायम राहील. पुणे विभागामध्ये थोडासा जोर कमी जरी असला, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये रिमझिम पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी सर्वदूर असे रिमझिम पावसाला पोषक वातावरण आहे, काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आहे. कोकण विभागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत हा जो कमी दाब आहे हा पश्चिमेकडे सरकल्यामुळे उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आहे जो वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र, नाशिकचा उत्तर परिसर, उत्तर कोकण आणि महाराष्ट्रालगतचा उत्तर भागातील राज्य गुजरातमध्ये पाऊस संध्याकाळपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.